ये तोशी बघ असं, तोशी तोशी
काय नाही तुझ्या.
बघ तरी एक बारीकसा असत तरी काढ. काय नाही, पहिलोच शब्द नाही कोळसा री घ्या भूतू, माका जाऊक जमत नाही. मार उडी मार उडी, पण पुष्पा नाही आता सर.
अरे हा मोठा.
हा काढ काढ काढ, सरळ काढ, दाखव, काढ काढ आण तू. या बघा काकडी चोर मेन ह्या हय बघ, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, ह्या ह्या बघा काकडी चोर ह्या मेन हा, मी नाही ह्या.
मी नाही आहे. काय नाही. धर टाका तर आणि चल.
तर पुणग्या ह्यो एपिसोड बघत असशी तर दीपिका कॉल कर, माका नको, मी फक्त खावचं काम करणार. रिगलेला भूतू या.
होय होय.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतोय. तर आता बऱ्याच दिवसांनी आम्ही गुरांना सोडतोय. मी, बाबू आणि दीपिका पण आहे आज. आणि आता आम्ही आग्रात घेऊन चाललो आहे. आणि जमलंच तर पुष्पाकडे पण जायचं आहे, कारण की पुष्पाचा फोन आलेला दीपिकाला, कशासाठी तुम्हाला माहीत नाही, तो आता कळेल. तर चला अशीच दिवसाची सुरुवात करूया गुरांसोबत आणि पुष्पासोबत. चला गो गो गो, तू खय, थांब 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 थांब, असं काय कुळसाटच.
मावशीकडे.
पुष्पा मावशीकडे
होय.
आज काय सकाळी सकाळी आमंत्रण, नाश्ता बिष्टा केला की तुझ्यासाठी?
काय केलं?
फोन करून बोलवलं म्हणून विचारतो,
फोन केला गेला.
नाश्ता बिष्टा बनवला असणार ना तुझ्यासाठी? भाची इलिया होईंड्यात ना काहीतरी देवीच्या बनवून. काय गो
मावशे
<laughs>
त्यांका घेऊन कशा दिलं?
माहीत
घेऊन नाही लय इले.
माहित्यांका म्हणजे आम्ही पुणग्याकडे येलो, तुझ्याकडे नाही लाव
नाही आलं.
तर आमका माहीत नाही आता खंय गेला.
का नाहीच नाही.
<laughs> थांब थांब थांब, ऍक्टिंग काय लेवलची ती बघा.
नाहीच नाही.
तुका नाही माहीत पण आमका माहीत काय हो.
थांब जरा, तू आधी सांगा नको, पचका नको, आधी याच्याकडनं ऐकान घेऊया.
नाही माहित नाही माका.
म्हणजे असंच गेला तुका न सांगता गोमी जातोय.
मी कपडे धुक गेले त्यामुळे माका माहित नाही.
हां मग कोणाक सांगान गेला? घरात कोणाक तरी सांगान गेला असात? थांबतो मग आज आता बिझी एवढं का गडबड कसली?
धांदल आहे उगं उठ गो तंगडे गो उठ उठ
मग आम्ही जाऊची म्हणतो. हां जा, कॅमेऱ्यात तरी बोलताना थांबा म्हण, म्हणजे त्यांना कळत बाबा पुष्पा चांगला, आधी तुझ्याबद्दल चांगला म्हणतात.
जावा जावा आता जावा.
तू आधी
तेंका माहित दाजी धांदल तू
तुझी कधी जाणलं नसता, तू कधी कोणाक पाणी पण नाही विचारणार. <laughs> तुझा काय म्हणजे.
पाहुण्यांका विचारते. तुम्ही आमचीच माणसं, तुम्ही घ्यायचं आपण.
ओह चल गो, डबे उघड, काय तर सगळाच काढू, नंतर बोलू दे. <laughs> काढ तू ते पिस्ता पिस्ता काढ, चल. पुणग्या काय गेला सांग पटकन,
नाही माका नाही माहिती.
मी सांगते तुका. पुणग्या खाली गेला असा आमका असा आमका सांगान गेला, पण पुणग्या गेला.
मग माहित ना तुका. हम्म
आहे ती थांब आधी थांब. थांब, पुणग्या गेला मिठबाईत मासे आणू.
हम्म
हां कळलं नाही सांगते
मग तुमका माहित असा ना माका विचारित राहू.
म्हणजे तू तुका पण माहिता, तुका पण तुझ्या तोंड असा वर कर तोंड.
मी कपडे धुक गेले माका नाही.
हां
खरोखर मी कपडे धुक गेले माका माहित नाही.
तो डॅम्बिस एक नंबर डॅम्बिस असतो मी.
नाही माहिती तर नाही हे काय नाही.
काय काय गो पुणग्या मावशी काय बोलली? खय आणि खय गेला
काय आमका ऑनलाईन खाली जाते म्हणून मिठबावच्या बाजारात.
मासे आणू?
इलो इलो
खय जाऊची धांदल
चला पुढे बघते ते फोन लावून पुन्हा मिळाल ये रे तकडचे.
म्हणजे ह्याच्या ह्याच्या पुढे तू इलस पुष्पा इलर तर बघच. ठीक आहे
अरे तू मागे ये.
हां ओके बाय.
ओके बाय.
दरवाजात लावल्या. छे काय उपयोग आहे, तू घे, तू चल त्याची वाटेक लाग चप्पल घेऊन. ते का हा फोन.
मावशी बाय बाय, मी चप्पल घेऊन जाते.
हां हां चल तू, ते का वर येऊन दे थांब तू, ते का त्याची पण आपल्या हातात येऊन देता वर, वयातही येतो वर. तोशी बघ असं तोशी तोशी
काय नाही तुझं
बघ तरी एक बारीकसा असत तरी काय काय नाही, पहिलोच शब्द नाही कोळसा रीग. हा भूतू माका जाऊक जमत नाही. रीग असणार बारीकसं, एवढी फुललेली आहेत. नीट बघ आणि ह्याच्यात येऊ नको. पटाक्कन पटाक्कन मार उडी मार उडी. पण पुष्पा नाही आता सर. नीट सोयीन बघ.
एवढाच हा, अजून बघ, अजून आहे, आधी नंतर काढूयात. आधी ह्या ह्यासाठी असाही पुष्पा येण्याच्या आधी.
तो येऊन काय करणार आहे?
काय बघ, घाबरत नाही तो पुष्पा.
घाबरत नाही असं नाही, येऊन काय करणार?
अरे काय करत
त्याला थोडंच माहिती आहे आम्ही गेलो होतो.
ते का कळायला बघ, काहीतरी असात लपलेली असता. हा असा ते कुसरून दे थांब.
घुसली. अरे अगं हा मोठा
हा काढ काढ काढ, सरळ काढ, दाखव, काढ काढ, आण तू.
नावा तुझ्या
हा हा टी शर्ट टाक पटकन, आण पटाक्कन पटाक्कन आण. अरे कोळसडीला तोपर्यंत का
कोणी
पुष्पा. हा आण.
टाक आता.
या बघा, दाखव दाखव, या बघा काकडी चोर मेन ह्या. हय बघ, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, ह्या ह्या बघा काकडी चोर ह्या मेन हा, मी नाही
मी नाही काय नाही धर टाक आता गेलं आणि चल. काय नाही, कोणी काय काढलं नाही.
चल ऐसून चल, चल ऐसून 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 चल, कल्टी मार पटकन.
चला लागला सगळा तोंडात.
पुष्पा काय, पुष्पा काय, पुष्पक दाखव, चल चल.
दिमाग धर.
तरी बघा अखेर आमच्या प्रयत्नांना यश मिळालंय, एवढी तरी काकडी मिळाली. आता पुष्पाला दाखवूया.
हा ती कोणी विनू बाबांनी काढलं
हातात पकड, हातात पकड. पुष्पा पुष्पा पुष्पा, आई थांब जरा एक मिनिट.
नाही बघणार नाही. धर चप्पल चप्पल घेऊन जा.
हा ह्या बघ काय, ही बघ, ही बघ, दाखव दाखव.
विनू बाबा काढून जा, चप्पल घेऊन जा. हो धर.
गो ही तरी बघ, हाय बघ
आईला बघ तरी.
गो. खंय चाललं? फिराक चाललं. ही काकडी घेऊन जा पाहुण्यांकडे,
मी नाही
पाहुण्यांकडे. मामी घेऊन जाव गो, घेऊन जाव
मी काय सांगत आहे तुम्ही आणि ती काकडीवाली बघून
काकडी वाली.
चल
चल.
आम्ही चप्पल.
काय नाही तर सकाळी येऊन बाहेर झालेलो तोवसा तरी गावला बरे. इल्या गावा गेल्यापासून तोवसा तोवशी खाऊन झाली, पण चोरलेली नाहीत कोणाची. चोरूक गावला ह्याचा मोठा समाधान आहे.
बाबलो गेलो घराकडे, गेलो असत ना बाबलो पण गेलो असत घराकडे.
कोणाक
आता आपण पण जाऊया. असं अशीच आपली इलेला,
आता
पण त्या निमित्तान तो असा मिळाला दीपिकाचा, पण डोक्या डोक याच्या मागचा डोक्या दीपिकाचा. हे बघा माझा नाही. तर पुणग्या ह्यो एपिसोड बघत असशी तर दीपिका कॉल कर, माका नको, मी फक्त खावचं काम करणार. रिगलेला भूतूया.
होय होय.
तसा आम्ही काय तोसा चोरू गेला नव्हता, पण पुणग्या खोटा बोलान गेला म्हणून या करूचा लागला. <laughs> आमका सांगितलं खाली हय जाऊन येते पाच मिनिटात, आणि तकडे मेडबाईत पोचला मासे आणून, पण आमका सांगितलं नाही मासे आणून जातो म्हणून त्याची परतफेड म्हणून को तवसा चोरलेला. हे लक्षात घ्यावे, पुढच्या वेळी खरं बोलून जावे. काय हो ह्या आता बोलणार नाही कॅमेऱ्यासमोर, काय होय तर होय बोल.
होय.
हां चला तर मित्रांनो आता घराकडे जाऊया आणि असेच नवनवीन एपिसोड बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलो तो लाईक करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या भागात, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.